हाय मित्रांनो, हॅलो, श्री स्वामी समर्थ. आज ना आज तुम्हाला किचन, स्वयंपाक हे असं काही नाही मी दाखवत. आज काही ब्लॉग नाही आहे स्वयंपाकाचा, किचनचा. आज कपडे मी कसे ऑर्गनाईज करते, मी कसे कपडे घड्या करते हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. कारण प्रत्येक व्हिडिओमध्ये मी हेच तर सांगत आहे की मी माझ्या कपड्यांविषयी मला हे मला स्वयंपाकापेक्षा तिकडे इंटरेस्ट आहे, मला तिकडे आवड आहे, पण मी ते फक्त बोलत आहे, तुम्हाला दाखवीत नाही आहे. तुम्हाला काल सगळ्यांनी इडलीच खाल्ली, भात कोणीच नाही खाल्ला, म्हणून तो भात तसाच आहे. थोडंफार काय तो माझ्या बाळानं खाल्ला, बस तेवढाच काय ते, आणि माझ्या वडिलांनी खाल्ला तेवढाच काय ते आहे, तेवढा तो खाल्ला. आणि ते भात थोडासा आणि थोडी इडली, म्हणजे आपल्या नाश्त्याची आपला नाश्ताची तयारी होऊन जाते. तर चला तर मित्रांनो, भात फोडून टाकते आणि इडली लावते, मग आपण बोलू. लाईट गेली आहे मित्रांनो. या मित्रांनो, असा काही आपला नाश्ता झाला आहे. या नाश्ता करायला. बघा मित्रांनो, मी जेव्हा लग्नाच्या आधी इथं राहत होते ना, तेव्हा इतकं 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 कधीच असा गोंधळ कपड्याचा नसायचा. तेव्हा जिथल्या तिथं शिस्त कपडे असायचे आणि जे कोणी येईल ते म्हणायचं, वाव काय छान शिस्त लावून ऑर्गनाईज करून ठेवलेत कपडे, सगळेजण म्हणायचे. आता मी इथं नसल्यामुळे बघा कसा गोंधळ झालेला आहे. पण काही हरकत नाही, आपण ह्याला व्यवस्थित करू, पुन्हा ऑर्गनाईज करू आणि पुन्हा मग फायनल मग सगळं व्यवस्थित मी ऑर्गनाईज करेन, तुम्हाला लुक दाखवेन, मी घड्या कशा करते हे मग तुम्हाला दाखवेन. आणि मग आत्ताचा फरक आणि तुम्हाला नंतरचा फरक मग कळेल तुम्हाला. मग फायनल लुक तुम्हाला नंतर दाखवते. आता बघा हा कसा गोंधळ झालेला आहे कपड्यांचा. तुम्ही म्हणताल की काय आपले कपडे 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 घेऊन बसलीस असं म्हणता. मला खरंच खूप ह्या सगळ्या गोष्टीची आवड होती, पण काय काही गोष्टी अशा लग्नानंतर काही गोष्टी खरंच माहेरचं जीवन लग्नाचं जीवन खरंच वेगळं असतं, खरंच खूप वेगळं असतं. काही कारणास्तव म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी मला नाहीच जोपासता येत. तिथे वेगळ्याच प्रकारचं वातावरण आहे, वेगळ्याच प्रकारचं हे असं काही आहे. मी नाही सांगू शकत माझ्या काही पर्सनल गोष्टी, पण मला हे काहीच करता येत नाही. कधी कधी असं वाटतं की माझं डोकं असं गंज पडल्यासारखं झालेलं आहे. कारण मला मी लग्नाच्या आधी मला खूप वाटायचं की मी खेड्यात राहते, खेड्यात काही गोष्टी मिळत नाही, प्रत्येक गोष्ट नांदेडला जावं लागतं. ठीक आहे, लग्नानंतर आपण शहर शहर शोधायचं, आपण खेड्यात नाही जायचं. आणि मग तिथे गेलं माझे सगळे स्वप्न पूर्ण होतील असं मला वाटायचं, पण तिथे वेगळंच काहीतरी वातावरण मला वातावरण आहे, त्याच्यामुळं ना माझे स्वप्नच तिथं पूर्ण होणं म्हणजे डोक्याला असं गंज पडल्यासारखं झालेलं आहे. पण ठीक आहे, प्रयत्न करू आपण त्यातून बाहेर पडण्याचा, ग्रोथ करण्याचा प्रयत्न करू, काहीतरी करण्याचा नक्की प्रयत्न करू. ठीक आहे, आली ठीक आहे, <laughs> एवढं नाही जास्त बोलू शकत.
गंज पडल्यासारखं झाला एक डोक्याला, असं काहीतरी झालेलं आहे. आणि मला तर शिकण्याची असं तसंच असतं, कारण मग जीवन हे तसंच असतं. कारण आपण आपल्या विरुद्ध सगळ्या गोष्टी होतात, आपण जसा विचार करतो खरं तसं काही होत नाही. मी तुम्हाला ह्याही आधी म्हणलं होतं, कारण आपण कधीही आपल्या अपेक्षा अपेक्षेसारखं काही होत नाही, अपेक्षा बाहेरच होतं आपल्या, असं काही ते आहे आणि तसंच आहे. तर अशा प्रकारे तिसरी घडी साडीची घडी पण झाली आपल्या. बघा मित्रांनो, असं काही ते दिसत आहे घड्या. चला आता आपण बाकीच्या घड्या करू. आपण आता दुसऱ्या घड्या करू. मित्रांनो, मी दस्ती आणि रुमाल असले की मी त्याची अशी घडी करते.
मला खूप जण असं म्हणत होते की तितके छान घड्या घालते, असं दुकानात काम एखाद्या सा कपड्याच्या दुकानात जाऊन काम करायचं, शॉपमध्ये का जाऊन काम करत नाही, इतके सुंदर घड्या घालतेस तर खरंच काम मिळून जाईल इझिली, असं म्हणायचे म्हणत होते ते. पण ठीक आहे, मी कधी नाही असं केलं काही. घड्या घालण्यात काही इतकं काही तंत्रमंत्र नाही लागत, म्हणजे सॉरी म्हणजे काही एवढं डोकं नाही लागत, साधे सोपे असतात, त्याला काय म्हणतं विद्यामंत्र नाही लागत असंच. ठीक आहे मित्रांनो, आपण नंतर भेटू. काही मी कपडे ऑर्गनाईज केले आहेत मित्रांनो. लग्नाच्या आधी हे असं काही चित्र असायचं, पण लग्नानंतरचं जे काय दाखवलं, लग्नानंतर जे क बदललं चित्र मी तुम्हाला दाखवलं आहे मित्रांनो. आणि लग्नाच्या आधीचं हे असं चित्र असायचं. पण आता काय, माझ्या भैयाला ना एक सवय होती, नवीन कोणतं शर्ट आणायचं, घा आणलं ना की घालायचं ठेवायचं, घालायचं ठेवायचं. मी परेशान झाले खूप वेळेस असं क क घडे करायचं तो घालायचा, मी घडे करायचे तो घालायचा. मग मी एका पॉईंटला काय केलं मित्रांनो, मी त्यांचं शर्ट एका ह्याला हँगरलाच अडकून ठेवलं आणि मला घालत राहा अडकत राहा, घालत राहा अडकत राहा, करत राहा म्हणलं काय ते. मग असं करत जोपर्यंत तुझी हौस पिटणार नाही तोपर्यंत तू करा मग करत बस म्हणलं असंच तू, असं मी त्याला म्हणलं. आणि मी तशीच करायची, त्याचे साडे सन्मुख चालत राहायचे, त्याचे साडे आणि सन्मुखच चालत राहायचे. असं काही मी ऑर्गनाईज करून केलेलं आहे. तर बघा मित्रांनो, तुम्हाला कसं वाटतंय ते आणि मला जे मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. इथे मी माझ्या आईच्या साड्या ठेवते, इथे टॉवेल्स ठेवते आणि इथं माझ्या वडिलांचे पॅन्ट शर्ट ठेवते. इथं छोट्या ज्या रुमाल हे माझ्या बाळाचे आहे आणि या छोट्या ती छोट्या दस्त्या आहेत ते मग ते आमचेच आहेत, दादा भैया वापरतात. आणि इथं माझ्या भैयाचे कपडे असतात, इथं रूम जास्त रुमाल असतात आणि हे इथं माझ्या आईचं ब्लाऊज हे वगैरे असते, याच्या खाली आईचंच आहे, ते पण तिचंच आहे. इथं पण माझ्या वडिलांचं आहे आणि इकडे माझ्या आणि माझ्या बाळाचं आहे. असं काही मी ठेवत असते. आणि माझे रेग्युलर क कपडे असतात ते मी चेअरवर ठेवते, म्हणजे त्याचा प्रश्न येतच नाही की आणि त्याच्यामुळं तो प्रश्न येतच नाही की इथं क काही होण्याचा म्हणजे तिथल्या त्याचं वापरलं जातं, पण इथे येण्याचा काहीच प्रश्न नाही, इथं हातच लागत नाही. त्याच्यामुळे असंच थोडंसं राहतं शिस्त. आणि तुम्ही म्हणताल की कपाट नाही आहे का, असं काही नाही. आम्ही कपाट घेण्याचा सगळं मी आम्ही सगळं प्लॅन केला होता, पण माझ्या वडिलांनी तो कार्यक्रम फ्लॉप केला. त्यांनी कपाट मला घेऊ दिलं नाही आणि मग तो फ्लॉपच राहिला कार्यक्रम. नंतर कपाट घरी कधी आलंच नाही. आणि म्हणजे माझ्या आईने, ताईने, भैयाने, मी, आम्ही सगळ्यांनी असं हे केलं होतं. आणि माझे काका नांदेडमध्ये असते, त्यांनी तर कपाट पण पाहून आले होते सगळं, पण सगळं झालं बघून आले. त्यांना फार उल्हास असतो त्यांच्या घरात कोण वस्तू येऊ की दुसऱ्यांच्या घरात वस्तू येऊ, पण त्यांना फार उल्हास असतो अशा गोष्टीमध्ये. पण माझ्या वडिलांनी तो कपाट घेता घेता आमचं राहिलं. माझ्या वडिलांनी सगळा कार्यक्रम फ्लॉप केला आणि मग झालं, कपाटच नाही आलं. बाकीचे काय आहे ते छोटंसं एक कपाट आहे. आम्ही माझ्या आईच्या बाकीच्या साड्या आहेत त्यात असतात, पण छोटं आहे. पण ठीक आहे, आता काय बघू कधी योग जुळून आला तर येईल मग कपाट घरी. चला मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा कसं वाटलं ते.